येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. पहिल्याच दिवशी महापालिकेची निवडणूक यंत्रणा ढासळली, इच्छुकांचा संताप.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज विक्री आणि भरण्याची प्रक्रिया आजपासून नॉर्थकोट प्रशालेत सुरू झाली. पहिल्याच दिवशी इच्छुकांनी अर्ज घेण्यासाठी एक ते सात निवडणूक कार्यालयात मोठी गर्दी केली. मात्र यंदाच्या वेळी महापालिका निवडणूक यंत्रणा पहिल्याच दिवशी फेल झाल्याचं दिसून आलं. कर्मचाऱ्यांची व्यवस्थित नियोजन नाही, पावती पुस्तकं संपली तरी ती द्यायला कोणी नाहीत, कर्मचाऱ्यांची वानवा, वरिष्ठ अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष अशी स्थिती नॉर्थकोट प्रशालेत पाहायला मिळाली. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांना याबाबत कल्पना दिल्यानंतर यंत्रणा थोडी हलली, मात्र उपायुक्त आशिष लोकरे यांनी याकडे दुर्लक्ष केलं. महापालिकेच्या गलथान नियोजनाबद्दल इच्छुक उमेदवारांनी संताप व्यक्त केलाय.
इकडले बाजूची माणसं काय कामाची आहेत का सांगा. रांग इकडं आहे, घेतलेल्यांनी सरळ घरला जायचं. काय गरज आहे का इथं थांबायची? आणि गर्दी वाढत असेल एक टेबल वाढवा. जनतेची निवडणूक आहे,
माणसं नाही हो इथं, कोणाला काय माहिती नाही, काय नाही, रांगेत नाही, काय नाही, कोण बी आलं मध्ये.
टेबल इथं टेबल वाढवायला
निवडणूक कार्यालय क्रमांक एकच्या निवडणूक निर्णय अधिकारी भैरप्पा माळी आणि दोनचे विजया पांगारकर यांनी देखील महापालिकेच्या नियोजनाबद्दल नाराजी व्यक्त केली. तसंच काही अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. महापालिकेच्या निवडणुकीसाठी पहिल्या दिवशी एक हजार सत्तेचाळीस अर्जांची विक्री, महापालिकेला मिळाले एक लाख चार हजार सातशे रुपयांचं उत्पन्न. होऊ दे खर्च, निवडणुकीचं आहे वर्ष, असं म्हणत Solapur महापालिकेनं नॉर्थकोट प्रशालेत इच्छुक उमेदवारांसाठी अंथरलेलं रेड कार्पेट. जिकडे तिकडे नवे पडदे, लाखो रुपयांचा खर्च, मात्र नियोजनाची वानवा. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरताना उमेदवारासह अवघ्या दोनच व्यक्तींना निवडणूक कार्यालयात मिळणार प्रवेश. उमेदवार हा निवडणूक लढवणाऱ्या प्रभागाऐवजी दुसऱ्या प्रभागातील रहिवासी असल्यास त्यांना उमेदवारी अर्जासोबत जोडावी लागणार मतदार यादीतील नाव असल्याची साक्षांकित प्रत. Solapur महापालिकेत विविध प्रकारचं ना हरकत प्रमाणपत्र घेण्यासाठी एक खिडकी योजनेत दाखल झाले एक हजारावर अर्ज.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advance course, hair trichology, hair chemical treatments, advance haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta, Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Rashtrawadi Ajit Pawar गटाकडून इच्छुक उमेदवारांच्या संतोष पवार तसंच प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झाल्या मुलाखती. काँग्रेस भवनात सलग दुसऱ्या दिवशी खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करत दिल्या मुलाखती. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur पोलीस आयुक्तालयाकडून लवकरच होणार गुन्हेगारांची यादी तयार. रूममध्ये झाडू मारायला नकार दिला. अकरावीच्या विद्यार्थ्याला तब्बल तीन तास स्टंपनं बेदम मारहाण. Solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील उक्कडगाव येथील रॅगिंगचा प्रकार. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात सदुसष्ट दिवसात भाविकांकडून दोन कोटी चव्वेचाळीस लाखांची रक्कम जमा. पाच दिवसांपासून दानपेटीतील रकमेची मोजदाद होती सुरू.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पुणे पोलीस आयुक्तांचे पी आर ओ प्रवीण घाडगे निलंबित. पदाचा गैरवापर केल्याप्रकरणी सेवेतून बडतर्फीची प्रक्रिया सुरू. खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, दोन भाऊ जर एकत्र येऊन लढत असतील तर ती वंदनीय बाळासाहेबांना दिलेली सर्वात मोठी आदरांजली आणि श्रद्धांजली ठरेल. पुण्यात राष्ट्रवादी एकत्र येण्याची चिन्ह स्पष्ट. गुप्त बैठकीतील मुद्दे समोर आल्यानं उलगडा. शरद पवार अजित पवार गटातील हालचालींना वेग. कोल्हापूर मुंबई खासगी बसवर सिनेस्टाईल दरोडा. चाकू दाखवत सव्वा कोटींचे दागिने लंपास. पुणे बंगळुरू महामार्गावरील घटना. महापालिका निवडणुकीत काळ्या पैशांवर आयकरची नजर. चोवीस तास नियंत्रण कक्ष, टोल फ्री क्रमांक जारी.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
फलटण येथील यशवंत सहकारी बँक घोटाळा प्रकरणी ईडीची मोठी कारवाई. यशवंत बँकेचा एकशे बारा कोटींचा घोटाळा प्रकरणात फलटण येथील बँकेत ईडीच्या अधिकाऱ्यांकडून चौकशी सुरू. ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा उद्या दुपारी बारा वाजता होणार. मुंबई महानगरपालिकेसाठी उद्धव राज एकत्र, संजय राऊत यांनी दिली माहिती. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता, आणि म्हणून सच्चा जीत गया, हार गया झूठा, जनतेनं दिया उबाठा को जमाल गोटा. मुंबईच्या दादर येथील नवनिर्वाचित नगरसेवक नगराध्यक्ष यांचा सत्कार समारंभ प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा उद्धव ठाकरे यांना टोला. देवेंद्र फडणवीस हे जल्लाद आहेत. नगरपालिकांमध्ये मिळालेलं हे यश अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासाठी धोक्याचा इशारा आहे, कारण सोबत घेतलेल्या प्रत्येक मित्रपक्षाचा घात करणं हा भाजपचा स्वभाव आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची टीका.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.